शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आज संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील खांडेश्वर महादेव मंदिरात नारळ वाढून करण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शिर्डी लोकसभेचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. उत्कर्षा रुपवते यांना लोकसभेत शिर्डीमधून निवडून आणण्यासाठी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या जोमानं कामाला लागले आहेत. सर्वसामान्य मतदारांच्या उमेदवार तसेच वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी बोलताना अधिक सांगितले आहे.
ची सभा श्रीरामपूर येथे आम्ही घेत आहोत आणि एक प्रचंड मोठी सभा, जसा प्रचाराचा आम्ही तेव्हा सुरुवात केलेली फॉर्म भरताना, ही सभा पण एक दिशादर्शक सभा ठरणार आहे. सगळ्या मतदारांना माझं आवाहन आहे की एक शिकलेली तुमच्या कुटुंबातली मुलगी म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून जी काही कामं मी आता आजपर्यंत करू शकलेले ते काम पुढे नेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या विकासाचा विकासामध्ये माझ्या माझा एक खारीचा वाटा मी उचलू शकेन यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. आपण सगळ्यांनी, माझी निशाणी आहे प्रेशर कुकर, चौथ्या अनुक्रमांकाला प्रेशर कुकर आहे, त्याच्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवारीला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि भरघोस मतदानाने मला विजय करावा. धन्यवाद.